विश्वासघातकी सरकारविरुद्ध आरपारची लढाई. सुरगाणा तालुक्यात महामार्गावर बेमुदत रास्ता रोको आंदोलन. सुरगाणा तालुक्यातील विविध ज्वलंत प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी माननीय आमदार कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली आज शनिवार दिनांक 17 जानेवारीपासून बोरगाव येथे महामार्गावर बेमुदत रास्ता रोको आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असूनही शासनाकडून कोणतीही ठोस दखल घेतली जात नसल्याने आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. महाराष्ट्रातील शेतकरी, कामगार, व्यापारी, शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थी, नोकरदार तसेच मजूर यांच्या हक्क आणि न्यायासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनात सुरगाणा तालुक्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. दरम्यान हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रातील विविध ठिकाणी सुरू असल्याने अनेक प्रमुख महामार्गांवर रास्ता रोकोमुळे वाहनचालकांची मोठ्या प्रमाणावर कोंडी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आंदोलनात सहभागी झालेल्या महिला आणि पुरुषांनी ठाम निर्धार व्यक्त करत मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही असा इशारा शासनाला दिला आहे.